Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Jamner नगर परिषदेत सतरा नगरसेवक पदांसाठी होणार निवडणूक. भाजपाचे नगराध्यक्षासह दहा उमेदवार बिनविरोध. जामनेर प्रतिनिधी. नगर परिषदेत अनेक नाट्यमय घडामोडीनंतर सौ साधनाताई महाजन यांची बिनविरोध निवड, त्या नगराध्यक्ष म्हणून चौथ्यांदा विराजमान होतील. तर भाजपाचे दहा नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. राहिलेल्या सतरा जागांसाठी एकावन्न उमेदवार रिंगणात आले असून त्यांच्यामध्ये लढती होतील. कधी नव्हे ते या घडामोडी निवडणुकीत दिसून आल्या. एकाच वेळी नगराध्यक्ष व दहा उमेदवार बिनविरोध निवडून येण्याची ही जामनेर नगरपरिषदेच्या इतिहासात पहिलीच वेळ आहे. एकवीस रोजी महागारीच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी ठाण मांडल्यामुळे बिनविरोध निघणाऱ्या काही जागा भाजपाला काढता आल्या नाहीत, असे शहरात बोलले जात आहे. या प्रसंगी विरोधक व सत्ताधाऱ्यांमध्ये खडाजंगी होताना दिसून आली. यावेळी आर्थिक व दडपशाहीमुळे उमेदवार मागे घेण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून यावेळी करण्यात आला. तर बिनविरोध निघालेल्या नगराध्यक्ष पदासाठी काही विरोधी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज बाद ठरविण्यात आल्यामुळे त्यांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावले असून त्यांच्या निकालाची प्रतीक्षा मतदारांना लागून आहे. सर्व घडामोडी अंती एकदाची दोन डिसेंबर रोजी निवडणूक होणार असल्याने पळापळीच्या राजकारणाला ब्रेक बसला असून जनतेने आपण निवडून दिलेले उमेदवारच नगर परिषदेत बसावे अशी भावना काही मतदारांनी बोलून दाखवली आहे. भाजपाच्या नगराध्यक्षासह दहा उमेदवार बिनविरोध असल्यामुळे सत्ता त्यांचीच येणार असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे.
एवढं एवढं आवडी तुला त्या भल्या ऐकून
हा? ए, ए,
तुला सर बोलतोय उचल उचल
विकासावर मत मागा, विकासावर मत मागा. जनतेत मत मागा. काय दादागिरी करताय? भाजपवाल्यांमध्ये हिंमत असेल तर विकासावर मत मागा. उमेदवार काय विकत घेताय? विकासावर मत मागा.
किती अर्ज आलेले आहेत आणि किती माघार घेतले आहेत, काय सांगाल?
दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये जामनेर नगर परिषदच्या निवडणुकीसाठी अध्यक्षपदासाठी नऊ आणि नगरसेवक पदासाठी दोनशे चौवेचाळीस अर्ज प्राप्त झालेले होते. छाननीच्या नंतर अध्यक्षपदासाठी चार आणि नगरसेवकसाठी त्र्याण्णव उमेदवार शिल्लक होते. आज उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक होता. उमेदवारी माघारी झाल्याच्या नंतर आता अध्यक्षपदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी एकोणसाठ उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आता नऊ नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि सतरा जागांसाठी एकोणसाठ उमेदवार रिंगणात आहेत. हे जे बिनविरोध झालेले आहेत, एक अध्यक्षपद आणि नऊ नगरसेवक, याच्या मान्यतेसाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाला आज प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे.
किती लोकांचे अर्ज बाद झाले सर?
सर, नगर
छाननीमध्ये अध्यक्षपदाचे पाच आणि नगरसेवकसाठी एकशे किती होते? एकशे एकावन्न नगरसेवक पदासाठी,
थांबा थांबा थांबा, परत बोला सर. हां.
अध्यक्षपदासाठी पाच आणि नगरसेवक पदासाठी एकशे एकावन्न अर्ज बाद झाले.
सर नगराध्यक्षपदासाठी काही ऑब्जेक्शन कोणाकडनं घेण्यात आलं आहे का किंवा त्यावर काही वेगळी प्रतिक्रिया आहे?
नाही, अद्यापर्यंत कुठलंही ऑब्जेक्शन किंवा कोर्टाकडनं कोणतंही आम्हाला काही सूचना अजून प्राप्त नाही झाली.
सर, असं ऐकण्यात आहे की नवीन जी आर आलेला आहे.
एकोणीसशे पासष्टच्या कायद्यातच जी तरतूद आहे ती कायमच आहे.
एकूण किती वार्डामध्ये निवडणूक होणार आहे?
आता सतरा वार्डामध्ये निवडणूक होईल, एकोणसाठ जागे उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
सतरा प्रभाग.